विधानसभेच्या 70 जागांसाठी आज निकाल. थोड्याच वेळात मतमोजणीला होणार सुरुवात. आप सत्ता राखणार की भाजप बाजी मारणार, संपूर्ण देशाचं लागलंय लक्ष. विधानसभेत तुम्हाला तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा राज ठाकरेंना टोला. सर्वच माझ्या संपर्कात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दावा. तर मर्दाची औलाद असेल तर माझा शिवसैनिक फोडून दाखवा, उद्धव ठाकरे यांचा पलटवार. अपात्र बहिणींमुळे 450 कोटींचा फटका, निकषांचं उल्लंघन करणाऱ्या 5 लाख लाभार्थी बाद. सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधील डेटा रिकव्हर, संतोष देशमुख हत्या प्रकरणी महत्त्वाची माहिती समोर. पुण्यासह बहुतांश ठिकाणी तापमानानं आत्ताच गाठली 36, येत्या 5 दिवसांमध्ये उन्हाचा चटका वाढणार.